व्हिडिओ काढा. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आज आपल्याकडे स्वराज्य प्रतिष्ठान जुचंद्राचे अध्यक्ष
अध्यक्ष गणेश फागे
आणि भूपेंद्र विचारे आलेले आहेत.
भूपेंद्र विचारे.
आणि भूपेंद्र विचारे साहेब आपल्याला मेसेज देतात आहे, तो जरा ऐका.
नमस्कार. बुधवार दिनांक 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि त्या जयंतीच्या दिवशी आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यायचं आहे. आम्ही स्वराज्य प्रतिष्ठान जुचंद्रच्या मार्फत हसोबानगरमध्ये हसोबा मंदिरमध्ये शिवजयंती साजरी करतो. आज गेली 4 वर्ष आम्ही शिवजयंती साजरी करतो. त्या शिवजयंतीला सगळ्यांनी, हिंदू बांधवांनी, मराठी बांधवांनी सगळ्यांनी उपस्थित राहून छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करायचं आहे, असं मी तुम्हाला सगळ्यांना निवेदन करतो.
आणि महाराष्ट्रामध्ये आपण राहतो तर आपल्याला महाराष्ट्राचा अभिमान पाहिजे आणि त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अभिमान पाहिजे, कारण स्वराज्य मिळवण्यासाठी त्यांनी जी धडपड केली आहे आणि आज आपण जे ताट मानेने फिरतो ना, ते त्यांच्याच कृपेने फिरतोय. त्याच्यामुळे सर्वांनी शिवजयंती तारखेप्रमाणे असू दे ना तर तिथीप्रमाणे असू दे, सर्वांनी मिळून मिसळून साजरी करायची आहे. आणि कुठल्या धर्माचा भेदभाव नको, मुस्लिम असो, मराठी असो, जैभीम असो, कोणी असू दे. आणि कुठला पक्षपात पण नको, कुठला जातीवाद पण नको, कुठला धर्मवाद पण नको. कारण महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे तर मराठी माणसाचा अभिमान पाहिजे तर आहेच, पण त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अभिमान पाहिजे. कारण महाराष्ट्राला स्वराज्य मिळवण्यासाठी ज्यांनी मोलाचं काम केलं आहे ते त्यांच्यासाठी सर्वांसाठी उपयुक्त आहे आणि त्यासाठी करायचं आहे सगळ्यांनी. शिवजयंतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. आणि स्वराज्य प्रतिष्ठान जुचंद्र यांचे खूप खूप धन्यवाद, कारण त्यांनी आपल्याला ही पत्रिका दिलेली आहे आणि आवर्जून सर्वांनी यायचं आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
स्टॉप केला ना?
नाही, स्टॉप कर.
जय महाराष्ट्र.